नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? मस्त ना? तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलचं नाव आहे राणी सावंत. तर आजची रेसिपी आहे लाल भोपळ्याची. आता लाल भोपळा म्हटलं की लोक नाकं मुरडतात किंवा अजिबातच जेवायला मागत नाही किंवा अजिबात आवडीचा प्रकार नाही असंच म्हणतात. पण ही रेसिपी जर तुम्ही कराल ना तर न खाणारसुद्धा आवडीने ख खाईल. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी हा भोपळा आहे ना, मी याच्याशी तुकडे करून घेतलेत, धुवून घ्यायचे आहेत आणि वाफवून घ्यायचे आहेत आपल्याला. तुम्ही हे कुकरमध्ये सुद्धा वाफवू शकता. अजिबात वेळ न लागणारा आणि एकदम पाच ते सात मिनिटात शिजणारा, त्याच्यापेक्षा कमी वेळच लागतो म्हणायला काहीच हरकत नाही आहे. अशी ही भाजी आहे आणि ही भाजी शरीरासाठी खरंच खूप उपयोगी आहे, उपयुक्त आहे. याच्याबद्दल तुम्हाला खरंच माहिती हवी असेल तर तुम्ही गुगलला जाऊन सर्च करू शकता, भरपूर अशी माहिती तुम्हाला मिळेल. तर हा वाफवून घ्यायचा आहे सुरुवातीला आपल्याला, तोपर्यंत आपण यांना वाटण करून घ्यायचं आहे. आता राहिलेला जो होता ना, मी अर्धा किलोपेक्षा जास्त आणला होता, साधारण आठशे ग्रॅम वगैरे होता. तर तो अर्धा ठेवला, मी अर्धा घेतलेला आहे आणि तोपर्यंत मी वाटण करून घेतलं. हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि थोडीशी कोथिंबीर मिक्सरमध्ये वाटून घेतली. आता बघा हा भोपळा जो आहे ना, मी चाकूने बघितला शिजला आहे का, तर तो बऱ्यापैकी शिजलेला होता. मी आता इथं परातीमध्ये काढून घेतला हा. आता काय करायचं आहे, तो गरम आहे, तो थोडासा थंड झाला की आपल्याला त्याची जी साल आहे ती काढून टाकायची आहे. तर मी अशी साल काढून घेतली आणि हा आता आहे ना पावभाजी स्मॅशरने ना असं स्मॅश करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं, म्हणजे आपण जेव्हा ह्याचे धपाटे किंवा थालीपीठ बनवू तर ते तुटणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. लगेच मिक्स होतं, अजिबात वेळ लागत नाही, कारण हा भोपळा जो आहे ना दोन ते तीन मिनिटातच शिजून जातो, लगेच शिजतो. याला काय काय भागांमध्ये डांगरसुद्धा म्हटलं जातं, कोणी कोणी उपवासाला पण खातं. आता प्रत्येक ठिकाणी थोड्याशा पद्धती थोड्याफार वेगळ्या आहेत, पण याची भाजी म्हटलं की नको वाटते सर्वांनाच. तर या पद्धतीने नक्की ट्राय करा. आता बघा हिरवी मिरची, लसूण, जिऱ्याचं वाटण करून घेतलं आणि थोडीशी कोथिंबीर. आता याच्यामध्ये ना पिठं टाकून घ्यायचीत आपल्याला, तुमच्याकडे जी असतील ना अवेलेबल ती टाकू शकता, एखादं नसेल नाही टाकलं तरीसुद्धा चालतंय. आणि याच याच्याच पाण्यामध्ये म्हणजेच मॉइश्चरमध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचं, वेगळं पाणी अजिबात घ्यायची गरज पडत नाही. तर सुरुवातीला बघा मी इथं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा तिथं लागतील तशी पीठं घ्यायची आहेत. आता मी इथं सुरुवातीला एक वाटी साधारण ज्वारीचं पीठ घेतलं, पाव वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, दोन ते तीन चमचे बेसन घेतलेलं आहे आणि इथं माझ्याकडे थोडंसं तांदळाचं पीठ होतं ते सुद्धा मी इथं घेतलेलं आहे. एखादं पीठ नसेल काहीच हरकत नाही आहे, किंवा अजून तुमच्याकडे कोणती पीठ असतील ती सुद्धा ॲड करू शकता. आता बघा हे वाटण जे आहे ना ते टाकून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये बाकीचे जे काही कोरडे मसाले आहेत आपल्याला ते टाकायचं आहे.
आता मी याच्यामध्ये ना मसाले टाकून घेते बघा. त्याच्या अगोदर भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची. वाटणामध्ये सुद्धा टाकली आहे, तुम्ही वाटणामध्ये स्किप करू शकता, इथंच टाकू टाकली तरीसुद्धा चालते बारीक कट करून. आता माझ्याकडे होती म्हणून मी टाकली, तुमच्याकडे नसेल नाही टाकली तरी चालते. गरम मसाला टाकला आहे, हळद टाकली आहे, थोडंसं आपलं लाल तिखट आहे ना ते टाकले, कारण आपण वाटणामध्ये मिरची ऑलरेडी टाकलेली आहे. आणि इथं मी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मॅगी मसाला टाकलेला आहे. मला वाटलं की चला वे वेगळं असं ट्राय करून बघू कशी लागते, तर या पद्धतीने कराल तर नक्की सर्वांना आवडेल. आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकलं बघा शेवटी. आता मिठाचं प्रमाण थोडंसं व्यवस्थित टाकायचं, थोडंसं कमी टाकलं तर थोडं चवीमध्ये फरक पडू शकतो, त्यासाठी थोडं व्यवस्थितच टाकायचं अंदाजाने. आणि हे मी वेगळं पाणी घेतलं होतं पण अजिबात लागलं नाही वेगळं पाणी. आता तुम्ही बघू शकता पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता इथं कॉटनचा रुमाल घेतलेला आहे मी. आता एक गोळा घ्यायचा आहे आपल्याला, तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटा मोठा घेऊ शकता. पा पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे किंवा किंवा हात आपला बाऊलमध्ये वगैरे बुडवून घ्यायचा आहे थोडासा, आणि असं प्रेस करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, व्यवस्थित असं ते थापता येईल, नाही तर मग ते हाताला चिटकतंय आणि मग तुटण्याची शक्यता असते. तर या पद्धतीने करून घ्यायचं आहे. तवा गरम करायला ठेवायचा आहे बाजूला आणि असं इथे होल करून घ्यायचा आणि तव्यामध्ये हे सोडून घ्यायचं आहे. वरतून थोडंसं तेल लावायचं, झाकण ठेवायचं आहे आणि वाफ काढून घ्यायची एक दोन मिनिटासाठी आणि नंतर पुन्हा पलटी करून घ्यायचं आहे. वरची बाजू थोडीशी सुकली की आपल्याला टर्न करून घ्यायचं आहे, जास्त वेळ पण ठेवायची गरज पडत नाही. आणि बघू शकता इथं आता मी पुन्हा एकदा तेल सोडून घेतलं आणि असे आपले थालीपीठ मग तयार होतात. दोन्ही बाजूने आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. हे थालीपीठ पौष्टिक तर आहेतच, पण पोटभरीसाठी आहेत. पूर्ण स्वयंपाक बनवण्याचा अजिबात गरज नाही जर का तुम्ही हे बनवलं तर, कारण डाळ भात भाजी चपाती न बनवता मस्त असे थालीपीठ अतिशय पौष्टिक असे बन बनवले तर चपाती भाजी किंवा मग डाळ भात अजिबात बनवलं नाही तरीसुद्धा चालते बरं का, कारण याच्यामध्ये सगळी पीठंसुद्धा आहेत, त्याच्यामुळे हे खरंच खूप हेल्दी आहेत. बघू शकता मस्त आपल्या इथं थालीपीठ असं तयार झालेलं आहे. मी इथं दुपारी जेवणामध्ये बनवलेलं होतं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कधीही बनवू शकता किंवा सकाळी मुलांच्या टिफिनला देण्यासाठी सुद्धा ही उत्तम रेसिपी आहे. किंवा मग आपल्याला प्रवासाला वगैरे जायचं आहे तर तेव्हासुद्धा आपल्याला हे घेऊन जाऊ शकतो किंवा पोटभरीसाठी खरंच खूप छान अशी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. आणि इथपर्यंत जर का तुम्ही आपला व्हिडिओ बघितला असेलच तर व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तुम्ही जर का पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता बघा इथं मी बाकीचे थालीपीठसुद्धा बनवून घेते.